नाशिक क्रेडाई मेट्रोतर्फे ठाकरडोम येथे नमः नाशिक प्रॉपर्टीज प्रदर्शनाच्या समारोपात महाराष्ट्र राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या प्रमुख उपस्थितीत 18 ऑगस्ट रोजी संपन्न झाला. एक्स्पोच्या नाशिकच्या बांधकाम क्षेत्रातील विकासासाठी महत्त्वपूर्ण असलेलं योगदान दादाजी भुसे यांनी या ठिकाणी 5 दिवस असलेल्या या प्रदर्शनाच्या संदर्भात माहिती दिली. प्रदर्शनात 100 कोटींची उलाढाल, 50हून अधिक प्लॉटची विक्री, मोठ्या प्रमाणात उत्कृष्ट असा प्रतिसाद या प्रॉपर्टी एक्झिबिशनमध्ये मिळाला असून कोट्यवधींची उलाढाल एक्सप्रेसमध्ये करण्यात आली. वडाचे विवाह अध्यक्ष रंजन ठाकरे, नाशिक मेट्रोचे अध्यक्ष गौरव ठक्कर, मानव सचिव तुषार संकलेचा, एक्स्पोचे समन्वयक ऋषिकेश कोते, नरेंद्र कुलकर्णी, IBP Kunal Patil, x committee प्रमुख मनोज खिवनसरा, उपाध्यक्ष अनिल आहेर, उदय घुगे, श्यामकुमार साबळे, प्रवीण केंद्रे, कामगार विकास उपायुक्त विकास माळी, मुख्य प्रायोजक दीपक बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे संचालक दीपक शिंदे उपस्थित होते. गौरव ठक्कर म्हणाले की प्रदर्शनामुळे नाशिकचं बिल्डिंग झाले. रिअल इस्टेट क्षेत्रातही या ठिकाणी सोन्याच्या बाजाराप्रमाणे गुंतवणुकीचं क्षेत्र आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी समन्वय साधून नरेंद्र कुलकर्णी यांनी या ठिकाणी माहिती दिली. तसेच उमेश वानखेडे, रवी महाजन यांनी आपल्या स्टॉलवरील विविध विभागांची माहिती दिली. प्रदर्शनास विभागीय आयुक्त प्रवीण गेडाम यांनी भेट दिली आहे. वृत्तसंकलन Adhikaar news, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.
नमस्कार, मी आदित्य रवी महाजन, रवी महाजन बिल्डर्सतर्फे आपले तीन प्रोजेक्ट्स आहे, अमृतधारा, अँटोनिया आणि आनंदवन म्हणून एक रेडी पोझिशन प्रोजेक्ट आहे. याच्यामध्ये आपण नाशिकमध्ये 35 वर्षापासून काम करत आहोत आणि 80+ प्रोजेक्ट असून आपल्याकडे 40+ ॲम्युनिटीज आहे. आणि इकडे आपण बघू शकता की 5 दिवस लगातार क्रेडाई ऑफिस ही खूप चांगलं काम करत आहे आणि नाशिक मेट्रो ही नॉर्थ महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी संस्था असून इकडे 80+ बिल्डर आणि डेव्हलपर्स सहभाग केला आहे. आणि पर्सनल एक्सपिरियन्समध्ये मला एक 4 ते 5 बुकिंग या 4 ते 5 दिवसात आढळली आहे. मी क्रेडाई नाशिकचा खूप धन्यवाद करतो आणि
तो नमस्कार. नाशिक क्रेडाई मेट्रो यांनी जे आयोजित केलेला जो नम नाशिक नावाखाली हा जो प्रॉपर्टी एक्सपो आहे, हा एकदम योग्य वेळेस त्यांनी अरेंज केलेला आहे. याचं कारण असं की हा फेस्टिव्ह सीझन आहे आणि या फेस्टिव्ह सीझनमध्ये लोकांना जास्तीत जास्त घरं घ्यायची असतात आणि त्यांनी अंडर वन रूफ सगळे डेव्हलपर्स एकत्र इथे आलेले आहे आणि त्यांनी उत्तम पद्धतीने त्यांचे प्रोजेक्ट्स इथे मांडलेले आहेत. 5 दिवस अत्यंत भरघोस प्रतिसाद सगळ्या लोकांनी दिलेला आहे. इथे बुकिंग पण खूप चांगले झालेले आहे. Ready possession property, under construction property आणि नाशिककरांसाठी, घर घेणाऱ्यासाठी ही सुवर्ण संधी नाशिक क्रीडा आणि मेट्रोने उपलब्ध करून दिलेली आहे आणि खूप खूप चांगला प्रतिसाद ग्राहकांनी दिलेला आहे. धन्यवाद क्रेडाई मेट्रो नाशिक.
एक्झिबिशनच्या बाबतीत सांगायचं जर झालं तर ही एक अशी संधी आहे ज्या ठिकाणी तुम्हाला एकाच ठिकाणी सर्व काही प्रोजेक्टची माहिती भेटू शकते. आम्ही ग्रोवर असं काही घेऊन आलो आहे की जे निसर्गाच्या सानिध्यामध्ये तुम्हाला त्र्यंबकेश्वर आणि इगतपुरी या भागामध्ये प्रीमियम फार्म हाऊस प्लॉट्स उपलब्ध करून देतो आहे. त्यामध्ये काही रिव्हर टच प्लॉट्स आहेत, काही डॅम व्ह्यू प्लॉट्स आहेत आणि काही लेक व्ह्यू प्लॉट्स आहेत. अशा पद्धतीने आम्ही 35 लाखापासून, 10 गुंठ्यापासून तर हे ऑपॉर्च्युनिटीज आणलेल्या आहेत आणि यामध्ये आपण या संधीचं सोनं करून जर आपण ही प्लॉट घेतलात तर इथे तुम्ही तुमच्या स्वप्नातील घर इथे बनवू शकता, फार्म हाऊस बनवू शकता आणि स्वतः पण वापर याचा करू शकता. सोबतीला तुम्ही यातून एक हँडसम असं, अट्रॅक्टिव्ह असा उत्पन्नाचा सोर्स तयार करू शकता.
Thank you sir.
Real solution private limited कंपनीत जर प्लॉट घेतला आमच्याकडे 10 गुंठ्याचा आणि आपण जर येणेकरून त्याच्यात विला बनवला तर आम्ही 1 लाख रुपये, मिनिमम 1 लाख रुपये मंथली इन्कम.